आज गुरुवार पंचवीस जुलै कोयना धरणाचे सकाळी आठ वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणात येणाऱ्या आवकमध्ये तुफान वाढ झाली आहे. सध्या कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच कोयना धरणामधून सायंकाळी विसर्ग वाढवण्यात येणार आहे. सध्या किती क्युसेकने विसर्ग सोडलं जात आहे, याशिवाय कोयना धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. मागील चोवीस तासात कोयना क्षेत्रात एकशे त्रेसष्ट मिलीमीटर, नवजाला दोनशे सदोतीस मिलीमीटर आणि महाबळेश्वरला तीनशे सात मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सकाळी आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात पंच्याहत्तर हजार दोनशे पंधरा क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये तुफान वाढ झाली आहे. काल सायंकाळी कोयना धरणात पंचावन्न हजार पाचशे बावीस क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या कोयना धरणाचा एकूण पाणीसाठा पंच्याहत्तर पॉईंट सव्वीस TMC झालेला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा सत्तर पॉईंट चौदा TMC इतका आहे. कोयना धरण सध्या एकाहत्तर पॉईंट एकावन्न टक्के भरले आहे. मागील पंधरा तासात कोयना धरणामध्ये चार पॉईंट तीन TMC पाण्याची वाढ झाली आहे. कोयना धरणातून नदीपात्रात सध्या एक हजार पन्नास क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सायंकाळी हा विसर्ग वाढवण्यात येणार आहे.